नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रियाच्या वागण्यामुळे सायली खूप चिडलेली असते. सायली अर्जुनला म्हणते, प्रियाला असं वागून काय मिळतं, मला काहीच कळत नाही. ही मुलगी असं कसं वागू शकते? एकीकडे रविराज सरांचा आणि प्रतिमा आत्यांचा स्वभाव कसा आहे आणि दुसरीकडे ही मुलगी. आणि त्याचवेळी अर्जुनच्या लक्षात येतं. अर्जुन म्हणतो, सिनियरवरून आठवलं, प्रतिमा आत्यांची आज तब्येत बरी नव्हती, कारण सिनियर ज्यावेळी आमच्यासोबत होता त्याचवेळी सुमन काकूंचा फोन आला होता आणि म्हणूनच सिनियरला धावत पळत घरी जावं लागलं. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. सायली अर्जुनला विचारते, काय म्हणजे प्रतिमा आत्यांची तब्येत बरी नव्हती आणि हे तुम्ही मला आत्ता सांगताय? काय बरं नव्हतं? आता मात्र सायलीला राहवत नाही. सायली धावपत पळत आपला मोबाईल घेते आणि प्रतिमा आत्यांना फोन करायला घेते. तर आता सायली घाईघाईने प्रतिमा आत्यांना फोन करते. तर इकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना झोपी घालत असतात. त्यांच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवतात. आता प्रतिमा आत्याही शांत झोपी गेलेल्या असतात. आता रविराज सर फोन पाहतात तर सायलीचा फोन आलेला असतो. आता सायली घाईनेच विचारते, प्रतिमा आत्या तुम्ही कशा आहात? तुमची तब्येत बरी आहे ना? तुम्हाला पुन्हा चक्कर आली होती का? प्रतिमा आत्या बोला ना. तर त्याचवेळी रविराज सर म्हणतात, सायली अगं जरा शांत हो, मी रविराज बोलत आहे. अगं प्रतिमाला गाढ झोप लागली आहे आणि म्हणूनच मी फोन उचलला आणि हो काळजी करू नकोस, आता प्रतिमा ठीक आहे. तर सायली विचारते, पण रविराज काका काय झालं होतं प्रतिमा आत्यांना? त्यांना चक्कर आली होती का? रविराज सर म्हणतात, नाही गं बाळा, तिला चक्कर आली नव्हती, आज ती खूप घाबरली होती. सायली विचारते, काय प्रतिमा आत्या घाबरल्या होत्या? तर आता रविराज सर म्हणतात की हो, तिला असा भास झाला की नागराज तिचा जीव घेत आहे. आता हे ऐकल्यानंतर सायली आणि अर्जुनला धक्काच बसतो. सायली म्हणते, प्रतिमा आत्यांना असे भास कधीपासून व्हायला लागलेत? रविराज सर म्हणतात, अधूनमधून असं काही ना काही घडत असतं, परंतु आज घडलं ते खरंच भयंकर होतं. तर सायली रविराज सरांना विचारते, आता प्रतिमा आत्या ठीक आहेत ना? रविराज सर म्हणतात की हो, काळजी करू नकोस, आता प्रतिमा ठीक आहे आणि मी उद्या तिला डॉक्टरकडे घेऊनच जाणार आहे. आणि हो सायली, तू अजिबात काळजी करू नकोस आणि आता मी फोन ठेवतो, कारण प्रतिमा शांत गाढ झोपली आहे. माझ्या आवाजाने जर तिला जाग आली तर तिची झोप मोड नको व्हायला. सायली म्हणते, बरं, परंतु रविराज काका मी उद्यासुद्धा फोन करेन हा? रविराज सर म्हणतात, हो कर. असं म्हणत आता रविराज सर फोन ठेवतात आणि प्रतिमा आत्यांची काळजी घेत असतात. तर दुसरीकडे प्रियाही तिच्या रूममध्ये असते. प्रियाला पूर्णाजींचं बोलणं आठवतं. पूर्णाजी प्रियाला म्हणालेले असतात, गप गुमान बसायचं आणि जे काही पानात वाढलं आहे ते शांतपणे खायचं, नावं ठेवायची नाहीत. तर आता सायली हाताला धरून फरफटतच तिला तिच्या रूममध्ये घेऊन येत असते. त्यावेळी अस्मिता किंवा कल्पनाताई कोणीही काहीच बोलत नाहीत. तर सायली तिला तिचं जेवण रूममध्ये आणून देते आणि म्हणू लागते, आजपासून तू तुझ्या रूममध्येच बसून जेवायचं आहे, कारण माझ्या घरातल्या कोणाचंही चेहऱ्यावरचं हसू तुझ्यामुळे गेलेलं मला आवडणार नाही आणि ते मी सहन करणार नाही. असं म्हणत सायलीने प्रियाला तिची जागा दाखवून दिलेली असते.
आता प्रिया विचार करत असते की आता काय करावं, तर त्याचवेळी अश्विन येण्याची चाहूल प्रियाला लागते आणि म्हणूनच प्रिया रडण्याचं नाटक करते. आता अश्विन येतो त्यावेळी पाहतो तर प्रिया रडत असते. अश्विन विचारतो, तन्वी अगं काय झालंय, तू का रडतेस? तर प्रिया नाटक करत अश्विनला म्हणते, अश्विन मी या घरात कशी राहू मला काहीच कळत नाहीये. अश्विन विचारतो, नक्की काय झालंय? तर प्रिया म्हणते, या घरातलं कोणीही मला बोलायची संधी सोडतच नाहीये. प्रत्येकजण मला घालून पाडून बोलत असतात आणि ते सगळं काही मी सहन करत असते. आज मी पूर्णाजीला मदत करण्यासाठी गेले आणि नकळतच माझ्या हातून एक बॉक्स खाली पडला. त्यानंतर मी तिला कित्येक वेळा सॉरी म्हणाले, परंतु घरातील कोणीही मला बोलायची संधी काही सोडली नाही. प्रत्येकजण मला बोलत होते. अश्विन खरंच, आणि माझी काहीच चूक नसताना सर्वजण मला खूप काही बोलत असतात आणि या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. या सगळ्यामुळे मी खरंच दुखावली गेली आहे. आता अश्विनला प्रियाचं हे नाटक खरं वाटतं. अश्विन म्हणतो, तन्वी तू काळजी करू नकोस, मला माहीत आहे खरं तर तुला घालून पाडून बोलणं हे घरात रोजचंच झालं आहे, परंतु उद्या मी सगळ्यांशी बोलणारच आहे, तू नको काळजी करूस. असं म्हणत आता अश्विनने प्रियाला सावरलेलं असतं, परंतु प्रियाचं हे नाटक अश्विनला काही कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली आणि अर्जुन प्रतिमा आत्यांचा विचार करत असतात. अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्यांची ट्रीटमेंट तर नीट चालू आहे, मग प्रतिमा आत्यांना असा भास का होत असेल? खरं तर ट्रीटमेंटमुळे प्रतिमा आत्यांमध्ये बदलही घडून आला होता. सायली म्हणते, पण तुम्हाला रविराज काकांसोबत जाता आलं नव्हतं का? अहो असा जर काही प्रसंग घडला तर त्यांच्यासोबत कोणीतरी असायला हवं, एवढंही तुम्हाला कळत नाही का? आणि तुम्ही मला का नाही सांगितलं? तर आता सायली एवढी चिडलेली असते, अर्जुन मात्र शांतच होतो. आता अर्जुन सायलीलाही शांत करतो आणि म्हणू लागतो, शांत हो, अगं मी सिनियरला विचारलं होतं, परंतु सिनियर म्हणाला नाही नको मी जाईन, असं म्हणत सिनियर निघून गेला. तर सायली म्हणते, मग तुम्ही मला का नाही सांगितलं? तर अर्जुन म्हणतो, मी विसरून गेलो होतो, पण तू माझ्यावर का चिडतेस? सायली म्हणते, सॉरी, मी काळजीपोटी चिडले, सॉरी हां, खरं तर मला प्रतिमात्यांची खूप काळजी वाटत आहे. आता अर्जुन सायलीकडे पाहतो तर त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, पण प्रतिमा आत्यांना बरं नाही याबद्दल तुम्ही घरी कोणाला काहीही सांगू नका, अगदी पूर्णाजीला सुद्धा नको, कारण पूर्णाजींना कळालं की नागराज प्रतिमा आत्यांना मारण्याचा प्रयत्न करत आहे असा भास प्रतिमा आत्यांना झाला तर पूर्णाजींना वाईट वाटेल. या सगळ्यामुळे अजून त्यांना त्रास होईल. अगोदरच प्रियाच्या अशा वागण्यामुळे पूर्णाजी खूप दुखावल्या गेल्या आहेत. आता सगळ्यांचीच सायली काळजी घेत असते आणि म्हणूनच अर्जुन सायलीला म्हणतो, घरातील प्रत्येक व्यक्तीची तुला काळजी असते आणि घरातील प्रत्येक व्यक्तीबद्दल तुझ्या मनात प्रेम आहे, त्यांच्याविषयीच्या भावना आहेत, परंतु या घरातील कोणालाच कसं काही कळत नाही.
तर सायली म्हणते, कळणार, तुम्ही काळजी करू नका, माझ्या या मनातील भावना सगळ्यांपर्यंत नक्की पोचतील आणि एक ना एक दिवस तेही माझा स्वीकार करतील. शेवटी मी आईंची मुलगी आहे, पूर्णाजींची नात आहे आणि म्हणूनच त्यांच्या मनातील माझं स्थान कोणीही घेऊ शकत नाही आणि माझं स्थान लवकरच मला मिळेल, असं म्हणत सायली खुश होते आणि अर्जुनकडे पाहू लागते. तर दुसरीकडे प्रिया अस्वस्थ असल्याचं नाटक करते. तर इकडे अश्विन त्याची फाईल शोधत असतो. आता अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी अगं तुला कुठे माझी फाईल दिसली आहे का? आणि त्याचवेळी तो सर्व कपाट चेक करत असतो. तर एका ड्रॉवरला लॉक असतं. अश्विन म्हणतो, तन्वी अगं या ड्रॉवरला या खणाला लॉक का केलंयस? तर आता प्रिया मनाशीच म्हणते, अरे बापरे, आता जर अश्विनने याची चावी मागितली तर? खरं तर यामध्ये सायलीचा लहानपणीचा गाठोडा आहे आणि ते गाठोडं जर हाती लागलं तर? नाही नाही. तर अश्विन विचारतो, काय झालंय तन्वी, अगं तू याला लॉक का केलंयस? तर प्रिया म्हणते, अश्विन अरे त्या खानामध्ये तुझं कुठलाच डॉक्युमेंट नाही आहे. खरं तर माझ्या कॉलेजचे त्यामध्ये पेपर आहेत, माझ्या काही डिझाईन आहेत त्यामध्ये. अश्विन म्हणतो, हो पण ठीक आहे, पण याची चावी कुठे आहे? प्रिया म्हणते, चावी नाही रे मला माहीत मी कुठे ठेवली आहे. अरे ती शोधण्याचा मी प्रयत्न करत आहे, कुठेतरी असेल, मी शोधते हा. अश्विन म्हणतो, अगं पण मला आता फाईल हवी आहे आणि ती फाईलही मिळत नाही आणि तसंही या खणाला लॉक करायची काय गरज होती? प्रिया म्हणते, अश्विन अरे जा ना तू फ्रेश व्हायला, मी शोधते हा फाईल, असं म्हणत आता प्रिया अश्विनला तिथून जायला सांगते. तर दुसरीकडे आता सायलीला खूप अस्वस्थ वाटत असतं. सायलीला काही झोप लागत नाही. आता सायलीकडे पूर्णाजींचा तो तुटलेला बॉक्स असतो. सायली हातात घेते आणि त्या बॉक्समध्ये काहीतरी बदल करावा असा विचार करते. त्याचवेळी सायलीच्या लक्षात येतं, आता तिच्याकडे जे काही डेकोरेशनचं सामान असतं ते सामान घेते आणि सायली अर्जुनच्या नकळतच आता तो बॉक्स खूप छान असा डेकोरेट करते. अर्जुन मात्र शांत झोपलेला असतो. तर इकडे सायलीने खूप छान पद्धतीने तो बॉक्स अगदी नव्यासारखा केलेला असतो. तर आता सायली झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता अर्जुन केसच्या संदर्भात विचार करत असतो. तर सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन म्हणतो, मला तर काहीच कळत नाही आहे की साक्षीचे खोटे रिपोर्ट कसे बनवले गेलेत. आता काही करून मला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल आणि त्यासाठी मला ज्या दिवशी साक्षीने आश्रमामध्ये विलासचा खून केला त्याचवेळी आपल्या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सरंजामे होते आणि म्हणूनच सरंजामे यांची भेट घेऊन नक्की हा मेल कोणी केला होता, हे रिपोर्ट कसे मिळवले गेले, या सगळ्याचा मला शोध घ्यावाच लागेल. सायली म्हणते की हो, ते सगळं तर आपल्याला कळणारच आहे, परंतु हे सगळं कोणी केलं असावं? अर्जुन म्हणतो, जोपर्यंत मी या सगळ्याच्या मुळापर्यंत जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि हेच मला शोधून काढायचं आहे आणि लवकरात लवकर ते सगळे रिपोर्ट मला कोर्टामध्ये सादर करायचे आहेत. सायली म्हणते, ते सगळं काही ठीक आहे, परंतु ज्यावेळी आपण तिचे ओरिजिनल लोकेशन रिपोर्ट काढले त्यावेळी तिचं लोकेशन वात्सल्य आश्रमच्या जवळ दिसत आहे, पण वात्सल्य आश्रममध्येच का दिसत नाही आहे? अर्जुन म्हणतो, कदाचित ज्यावेळी ती आश्रमाच्या जवळ पोचली त्याचवेळी तिचा मोबाईल बंद झाला असावा. परंतु तिथे गेल्यानंतरच तिने मोबाईल स्विच ऑफ का केला या सगळ्याचा शोध मला घ्यावा लागेल आणि त्याचवेळी कुठेतरी या सगळ्याच्याच मागचा सूत्रधार कोण आहे, हे रिपोर्ट कोणी तयार करून दिले, हे सगळं काही कळू शकतं. सायली म्हणते, बरं याबद्दल आपण नंतर बोलू, आता मी नाश्ता बनवण्यासाठी खाली जाते, तुम्हीसुद्धा या. असं म्हणत आता सायली जाण्याअगोदर तिने सजवलेला तो बॉक्स घेते आणि जात असते. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, हे काय आहे? तर सायली म्हणते, पूर्णाजींचा जो तुटलेला बॉक्स होता ना तोच आहे. अर्जुन म्हणतो, काय तू एवढं छान सजवलंयस की कोणाला वाटणारही नाही की हा जुना बॉक्स आहे. तर सायली विचारते, पूर्णाजींना आवडेल ना? अर्जुन म्हणतो, नक्की आवडेल आणि पूर्णाजी तुझं कौतुकही करेल, बघच तू. असं म्हणत आता अर्जुन तो बॉक्स सायलीकडे देतो. तर दुसरीकडे प्रिया विचार करत म्हणते की काहीही करून आता सायलीचं लहानपणीचं गाठोडं मला इथून गायब करावंच लागेल. ते गाठोडं जर कोणाच्या हाती लागलं किंवा मधुभाऊंच्या जरी हाती लागलं तरीसुद्धा कळू शकतं की मी खरी तन्वी नाही तर सायलीच खरी तन्वी आहे. कारण त्या गाठोड्यामध्ये सायलीच्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी आहेत. आता ते गाठोडं इथं ठेवणं खूप रिस्की आहे. त्या गाठोड्याची जागा मला बदलावीच लागेल, पण कसं बदलू? असं म्हणत प्रिया मनाशीच म्हणते की बरं आता अश्विन ज्यावेळी हॉस्पिटलला जाईल त्याचवेळी मी ते गाठोडं तिथून गायब करेन. असं म्हणत आता प्रियाने पुढचा प्लॅनही आखलेला असतो. तर दुसरीकडे सायली सर्वांसाठीच नाश्ता तयार करते आणि तो बॉक्स पूर्णाजींच्या खुर्चीवर ठेवते. आता सर्वजण नाश्त्याला येतात आणि पूर्णाजी बसायला जातात. त्याचवेळी पूर्णाजींच्या नजरेला तो बॉक्स पडतो. आता पूर्णाजींचा आनंद काही गगनात मावत नाही. पूर्णाजी तो बॉक्स हातात घेतात आणि म्हणतात, अरे वा, माझा हा तोच बॉक्स आहे जो बॉक्स पडून फुटला होता आणि आता तर अगदी नव्यासारखा दिसत आहे. पूर्णाजी तो बॉक्स खोलून पाहतात, त्यांना तो खूप प्रचंड आवडलेला असतो. पूर्णाजी म्हणतात, हे सगळं कोणी केलंय? खरंच खूप छान केलंय. अर्जुन म्हणतो, हे सगळं काही तुझ्या मोठ्या नातसुनेचंच काम आहे. तर आता पूर्णाजी सायलीकडे पाहतात. तर सायली पूर्णाजींना विचारते, पूर्णाजी मला जमेल तसा मी प्रयत्न केलाय, पण तुम्हाला आवडला आहे ना? पूर्णाजी म्हणतात की हो, मला हा बॉक्स खरंच खूप आवडला आहे. अर्जुन, तुझ्या बायकोने आज फक्त तुटलेला बॉक्स नाही जोडलाय तर माझ्या ह्या बॉक्सशी असणाऱ्या भावनाही जोडल्या आहेत, खरंच. असं म्हणत पूर्णाजी भावूक झालेले असतात. तर प्रिया म्हणते, एवढं कौतुक करण्यासारखं काय आहे? तसंही आज हा बॉक्स मी दुरुस्त करण्यासाठी देणारच होते. आता हे ऐकल्यानंतर पूर्णाजी प्रियाकडे पाहू लागतात. तर प्रतापराव प्रियाला विचारतात, हो का? तर अर्जुन म्हणतो, हा तोच बॉक्स आहे ना ज्या बॉक्सला तू फालतू जुना असं बोलत होतीस आणि तोच बॉक्स तू दुरुस्तीला देणार होतीस का? असं म्हणत आता अर्जुनने प्रियाला चांगलाच टोमणा मारलेला असतो. तर त्यानंतर प्रतापराव प्रियाला म्हणतात, खरं तर सायलीने हा बॉक्स दुरुस्तीसाठी दिला नाहीये तर तिने तो स्वतः जोडला आहे. असं म्हणताच पूर्णाजी सायलीकडे पाहतात. तर प्रतापराव पुढे म्हणतात, आणि हो पूर्णाई, आत्तापर्यंत या बॉक्समध्ये तुझ्या भावना जोडल्या गेल्या होत्या, परंतु आज तुझ्यासोबतच सायलीच्याही भावना जोडल्या गेल्या आहेत, परंतु भावनांची किंमत हिला काय कळणार? आणि त्याचवेळी अश्विन त्या ठिकाणी येतो. अश्विन म्हणतो, बस, किती बोलणार आहात तुम्ही? प्रत्येक वेळी तुम्ही तन्वीलाच बोलणार आहात का? प्रत्येक वेळी तुम्ही तन्वीला घालून पाडून बोलत असता आणि ती बिचारी रूममध्ये जाऊन रडत असते. काल ज्यावेळी मी आलो त्यावेळी ती रूममध्ये रडत होती. ज्यावेळी मी तिला विचारलं त्यावेळी मला कळालं की तुम्ही सर्वच जण तिला खूप काही बोलला आहात, परंतु यापुढे तिला असं बोललेलं मला चालणार नाही. खरं तर भावनांची किंमत तिला नाही तर तुम्हाला नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रतापरावांना धक्काच बसतो. तर पूर्णाजी अश्विनकडे पाहू लागतात. कल्पनाताई म्हणतात, अश्विन तू आज तन्वीची बाजू घेत आहेस, परंतु काल तन्वी जे काही वागली आहे ना तेव्हा तू समोर नव्हतास आणि जर तू त्या ठिकाणी असतास तर तुलाही कळालं असतं की तन्वी किती चुकीची वागली आहे आणि म्हणूनच आम्हा सगळ्यांना बोलावं लागलं. तर अर्जुन म्हणतो, अश्विन पूर्णाजीचा तो बॉक्स आता पुढे काही सांगणार? तर त्याचवेळी अश्विन म्हणतो, दादा तू तर काही बोलूच नकोस, कारण तुम्ही सगळ्यांनी विडाच उचलला आहे की तन्वीला घालून पाडून बोलायचं. तर पूर्णाजी म्हणतात, अश्विन अरे तू हे काय बोलतोयस? आता अश्विन कोणाचं काही ऐकून घेत नाही आणि प्रियाला म्हणतो, तन्वी चल, तू माझ्यासोबत हॉस्पिटलला चल आणि येताना तू माझ्यासोबतच यायचं आहेस. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर प्रिया मनाशीच म्हणते, आता हे काय होऊन बसलं, मी तर इकडे सायलीचं ते गाठोडं लपवण्याचं एक मोठा प्लॅन आखला होता आणि याने तर त्यावर पाणीच फिरवलं आहे. असं म्हणत आता प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन अरे असं काय करतोयस, ही सगळी माणसं आपलीच आहेत आणि मी रोज रोज काय घराबाहेर राहू शकते का? तर अश्विन म्हणतो, उद्याचं उद्या बघू, परंतु आज तुला माझ्यासोबत यायचं आहे आणि संध्याकाळी माझ्यासोबतच घरी यायचं आहे, त्यामुळे तू आजपासून माझ्यासोबतच असणार आहेस. तर प्रिया म्हणते, अश्विन अरे असं का वागतोयस? असं म्हणत ती अश्विनला थांबवण्याचा प्रयत्न तर करत असते, परंतु प्रियानेच अश्विनला हे सगळं काही बोलण्यासाठी भाग पाडलेलं असतं आणि त्यामुळे अश्विन काही थांबायला तयार नसतो. अश्विन प्रियाचा हात पकडतो आणि तिला हॉस्पिटलला घेऊन जातो. तर आता अश्विनचं हे वागणं पाहत पूर्णाजी सर्वांनाच म्हणतात, बायकोवर प्रेम असणं हे खरंच खूप चांगलं आहे, परंतु हा असा का वागत आहे? आता मात्र कल्पनाताईंनाही धक्का बसतो, कारण अश्विनचं हे वागणं कोणालाही आवडलेलं नसतं. सर्वजण नाश्ता करत असतात आणि त्याचवेळी चैतन्य येतो आणि अर्जुनला विचारतो, अर्जुन झालंय का? तर अर्जुन म्हणतो की हो, निघूयात. तर सायली म्हणते, चैतन्य भाऊजी अहो थोडा नाश्ता तरी करून जा. आता चैतन्य नाश्ता करायला बसणार, परंतु अर्जुन काही त्याला बसू देत नाही. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आमचं महत्त्वाचं काम आहे. असं म्हणत आता तो चैतन्याला तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे आता अर्जुन आणि चैतन्य सरंजामे यांना भेटण्यासाठी आलेले असतात. तर अर्जुन सरंजामे यांना म्हणतो, ज्यावेळी वात्सल्य आश्रममध्ये खून झाला त्यावेळी इन्चार्ज म्हणून पोलीस स्टेशनला तुम्हीच होता ना? तर सरंजामे म्हणतात की हो. तर अर्जुन पुढे म्हणतो की ज्यावेळी कोर्टामध्ये साक्षीचं लोकेशन पाठवण्यात आलं त्यासाठी तुम्हीच मेल केला होता ना? म्हणजे खरं तर ऑफिशियल मेल गेला असावा ना? तर सरंजामे म्हणतात की नाही, मी ज्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये इन्चार्ज होतो त्यावेळी ही केस माझ्याकडेच आली होती, परंतु ज्यावेळी लोकेशनचे रिपोर्ट पाठवायचे होते त्यावेळी मी माझ्या पर्सनल ईमेल I डीवरूनच मेल केला होता. खरं तर त्या कंपनीमध्ये माझ्या ओळखीची व्यक्ती आहे राजेश नावाची आणि त्यांनाच मी माझ्या पर्सनल ईमेल I डीवरून मेल केला आणि त्यांच्याकडून ते लोकेशन रिपोर्ट मागवले. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. तर अर्जुन म्हणतो पण तुम्ही मेल ऑफिशियल करायला हवा होता. चैतन्य म्हणतो हो ना, खरं तर ज्यावेळी तुम्ही हे रिपोर्ट मागण्यासाठी मेल केलात तर तो मेल हा ऑफिशियलच जायला हवा होता, मग तुम्ही तुमच्या पर्सनल ईमेल I डीवरून का मेल केला असावा? तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात खरं तर मी माझी नोकरी एक अधिकारी म्हणून करत नव्हतो, एक इन्स्पेक्टर अधिकारी म्हणून नाही, तर मी माझं फॅशन म्हणून करत होतो आणि म्हणूनच तो मेल मी माझ्या पर्सनल नंबरवरून केला, कारण जर मी पर्सनल नंबरवरून केला आणि पर्सनल ओळखी वापरल्या तर लवकरात लवकर ते रिपोर्ट मला मिळू शकतात हे मला माहीत होतं आणि रिपोर्ट मला लवकर सबमिटही करायचे होते आणि त्यासाठीच मी ते केलं होतं. तर अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, परंतु तो मेल मी पाहू शकतो का? तर आता सरंजामे म्हणतात की हो, काहीच हरकत नाही असं म्हणत आता त्यांनी केलेला मेल अर्जुनला ते दाखवू लागतात. अर्जुन तो पाहतो आणि म्हणतो बरं ठीक आहे. तर सरंजामे म्हणतात परंतु अजून काही मदत हवी आहे का? तर अर्जुन म्हणतो नाही नको, जर मदत लागली तर नक्कीच मी तुम्हाला फोन करेन असं म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य तिथून निघून जातात. तर दुसरीकडे सायली घाईघाईने जेवण बनवत असते, कारण अगोदरच जेवणाला उशीर झालाय. तर सायली म्हणते पूर्णाजींच्या जेवणाच्या वेळा नको चुकायला असं म्हणत सायली घाईने जेवण बनवत असते. तर अस्मिता त्या ठिकाणी पाणी घेण्यासाठी आलेली असते. आता अस्मिताला काही हवंय का नको हे पाहण्यासाठी सायली अस्मिताकडे पाहत असते, परंतु त्याचवेळी भाजी चिरत असताना नकळतच सायलीचा हात कापला जातो. सायली मोठ्यानेच आई गं अशी ओरडते. त्यावेळी अस्मिता नकळतच मागे वळून पाहते आणि म्हणते अगं काय झालंय हे असं म्हणत ती सायलीची काळजी घेण्यासाठी पुढे जाईल, परंतु त्याचवेळी विमलताई येतात आणि म्हणतात सायलीताई अहो काय हे, तुमचा हात कापला आहे, केवढं लागलंय बघा. तर अस्मिता म्हणते तिचा हा वेंधळेपणा कधी संपणारच नाही, तू हळद लाव बघू. आता अस्मिताची ही काळजी पाहत सायली अस्मिताकडे पाहू लागते. अस्मिताताई आपली काळजी घेत आहे हे पाहून सायलीला भरून आलेलं असतं. विमलताई सायलीच्या हाताला हळद लावत असतात. तर सायली आता अस्मिताला विचारते, अस्मिताताई तुम्हाला काही हवं आहे का, म्हणजे तुम्ही अशा पुढे आलात म्हणून विचारते. तर आता अस्मिता लपवतच म्हणते नाही, मी पुढे आले होते कारण मला कॉफी हवी होती. सायली म्हणते परंतु अस्मिताताई तुम्ही तर कॉफी पिली आहे ना? तर अस्मिता म्हणते हो का, मग आता नको आहे मला कॉफी, असं म्हणत आता अस्मिता तिथून निघून जाते. परंतु अस्मिताला आपली काळजी वाटली हे सायलीच्या चांगलंच लक्षात येतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन म्हणतो नक्की काय काहीच कळत नाही. चैतन्य म्हणतो हो ना, एकीकडे कोर्टात रिपोर्ट सबमिट केले गेले तर दुसरीकडे आपल्याला असं कळालं की पोलीस स्टेशनमधून कंपनीला मेलच गेला नव्हता. तर तिसरीकडे सरंजामे म्हणत आहेत की त्यांनी त्यांच्या पर्सनल I डीवरून त्यांच्या पर्सनल ओळखीतून ते रिपोर्ट मिळवले होते. अर्जुन म्हणतो काहीतरी गुंता आहे, परंतु हा गुंता सोडवावाच लागेल. आता अर्जुन आणि चैतन्याला मात्र काहीच लिंक लागत नसते. तर दुसरीकडे सायली हसत असते. आता विमलताई सायलीला विचारतात, सायलीताई अहो तुमच्या हाताला लागलंय आणि तुम्ही हसताय? तर सायली म्हणते विमलताई तुम्ही पाहिलं ना की अस्मिताताईंना माझी काळजी वाटत होती आणि म्हणूनच त्या पुढे आल्यात. तुम्हाला काय म्हणाल्यात की हळद लाव, बघा ना. तर आता अस्मिताचं वागणं विमलताईंच्याही लक्षात येतं. विमलताई म्हणतात हो ना, अस्मिताताईंनी तुमची खरंच काळजी घेतली, परंतु खरंच अस्मिताताईंना जर तुमची काळजी वाटत असेल तर ते या जगातील आठवा आश्चर्य असेल. सायली म्हणते विमलताई. तर त्यानंतर सायली म्हणते विमलताई अस्मिताताईंच्या मनात माझ्याविषयी प्रेम असणारच आणि हो ते लवकरच ते समोरही येईल, तुम्ही नका काळजी करू. खरं तर अस्मिताताई स्वभावाने खूप चांगले आहेत. आता सायलीला अस्मिताच्या मनातही आपण जागा निर्माण करू शकलो, त्यामुळे सायलीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात. अस्मिताच्या मनात आपल्याविषयी असणारं प्रेम आणि काळजी पाहून सायली खूप सुखावलेली असते, तिला खूप आनंद झालेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं पूर्णाजी सायलीला बोलावून घेतात. सायली विचारते पूर्णाई तुम्ही मला बोलवलात का? तर पूर्णाजी म्हणतात की हो. पूर्णाजी सायलीच्या हातामध्ये एक भेटवस्तू देतात आणि म्हणतात तू आज माझ्या आयुष्यातली अनमोल गोष्ट मला परत मिळवून दिली आहेस आणि म्हणूनच तुला हे, असं म्हणत त्या सायलीला देतात. तर सायली म्हणते पूर्णाजी मला बक्षीस म्हणून नाही तर आशीर्वाद म्हणून ही गोष्ट हवी आहे आणि खरं तर तुमचा हा आशीर्वाद आयुष्यभर मी माझ्यासोबतच ठेवणार आहे. तर दुसरीकडे आता सायली आणि अर्जुन इन्स्पेक्टर सरंजामे यांना भेटण्यासाठी गेलेले असतात. आता अर्जुनला सगळं काही कळालेलं असतं आणि म्हणूनच अर्जुन काही न बोलता सरंजामे यांची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो हे सगळं काही तुम्हीच घडवून आणलं आहे. महिपत शिकरे यांच्याकडून पैसे घेत तुम्ही खोटे रिपोर्ट कोर्टात सादर केले आहेत. आता सरंजामे अर्जुनचा हात बाजूला करतात आणि अर्जुनला म्हणतात एका रिटायर पोलीस ऑफिसरची तू कॉलर पकडली आहेस, त्यांच्यावर हात उगारला आहेस, परंतु तुमच्याकडे असा कुठला पुरावा आहे की मी साक्षी शिकरे यांचे रिपोर्ट बदलले आहेत? तर अर्जुन म्हणतो हो का, महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्याशी जर तुमचा काही संबंध नाही मग महिपत शिकरे खरं तर साक्षी कंस्ट्रक्शनच्या नवीन प्रोजेक्टचं इन्व्हिटेशन तुम्हाला का आलं आहे असं म्हणत आता अर्जुन ते इन्व्हिटेशन कार्ड सरंजामे यांना दाखवतो. आता सरंजामे यांचा खरा चेहरा अर्जुनला कळेल का? सरंजामे त्यांचा गुन्हा कबूल करायला तयार होतील का? आणि अर्जुनच्या सगळ्या पुराव्यांची साखळी अर्जुन पूर्ण करू शकेल का? आणि येत्या तीस जुलैला कोर्टाचा निकाल नक्की काय लागेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.